या सृष्टीची निर्मिती त्रिदेवांनी केली, ब्रह्म, विष्णू आणि महेश. अनेक कथांमधून आपण ऐकले असेल, भगवान शिवशंकर हे मूळ आहेत सगळ्या देवामध्ये. सगळ्या देवांचे मूळ म्हणजे भगवान शिवशंकर. भगवान शिवशंकरांची निर्मिती कशी झाली हे कोणालाही सांगता येणार नाही. भगवान शिवशंकरांची महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अनेक मंदिरे आहेत आणि ज्या ठिकाणी मंदिरे आहेत त्या ठिकाणी भगवान शिवशंकरांचं शिवलिंग आहे. परंतु हे शिवलिंग निर्माण कसं झालं त्याची एक सुंदर रहस्यमय कथा आपण आज ऐकणार आहोत. अनेक लोकांच्या मनामध्ये हा प्रश्न येतो की शिवलिंग म्हणजे नक्की काय? अनेक कथाकारांनी उलट सांगण्यात आले शिवलिंगाचे स्वरूप. शिवलिंग म्हणजे लिंग असे सांगण्यात आले, परंतु ते महापाप आहे. शिवलिंगाची निर्मिती कशी झाली आणि कुठे निर्माण झाले पहिले शिवलिंग हे प्रथमच यूट्यूबवरती उलगडा करणार आहोत खराखुरा. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तुम्ही पाहतात Marathi history and Bhatkanti channel. ही भगवान शिवशंकरांची कथा आहे. व्हिडिओ स्किप करू नका, नक्की पहा, कारण सगळ्यात लवकर प्रसन्न होणारं दैवत म्हणजे भगवान शिवशंकर, म्हणून तर त्याला भोळाशंकर म्हटलं जातं. तर क्षीरसागरामध्ये भगवान विष्णुदेव हे आराम करत होते, नागशय्येवर अगदी आराम करत होते. माता लक्ष्मी त्या ठिकाणी भगवंताचे पाय दाबत होत्या आणि त्याच ठिकाणी ब्रह्मदेव आले. ब्रह्मदेव आल्यानंतर ब्रह्मदेवाने पाहिले की भगवान विष्णू देव तर आराम करत आहेत, झोपलेले आहेत. त्यांना राग आला, हे तर जिथे जाईल तिथे झोपतात, आराम करतात, यांना सृष्टीचे पडलंय काय असं म्हणू लागले. आणि त्या ठिकाणी ब्रह्मदेवांना गर्व झाला की ब्रह्मदेवांना वाटू लागलं की चौऱ्याऐंशी लाख योनींची निर्मिती मी करतोय, सगळ्या जीवांची मी निर्मिती करतोय, म्हणजे मी श्रेष्ठ आहे. आणि इकडे हे विष्णुदेव तर झोपून राहतात, काय करतात? आवाज दिला देवादेव विष्णुदेवांना. भगवान विष्णुदेवांनी स्मित हास्य केलं आणि स्वागत केलं ब्रह्मदेवाचं. त्यांना सांगितले, तुम्ही रागावू नका, कारण तुमची ब्रह्मदेवाची निर्मिती ही माझ्यापासून झाली आहे. भगवान विष्णूंनी सांगितले, बघा, बेंबीतून कमळातून तुम्हाला सगळे जे ज्ञान दिले वेदांचं हे मी दिले, असं भगवान विष्णुदेव ब्रह्मदेवांना सांगत होते. महाभयंकर त्यांना राग आला आणि ब्रह्मदेवांना, आणि ब्रह्मदेवांनी भगवान विष्णूच्या बरोबर युद्ध करण्याची तयारी दर्शवली. त्या ठिकाणी युद्धासाठी तयार झाले स्वतः ब्रह्मदेव. अहो, हंसावर बसून आणि ब्रह्मास्त्र काढलं आणि इकडे सुद्धा भगवान विष्णुदेव गरुडावर बसून पशुपातक जे अस्त्र आहे ते त्यांनी काढलं आणि काढल्यानंतर सगळे देव घाबरले. आता या दोघांचं, दोन्ही देवांचं युद्ध झालं आणि दोन्ही अस्त्र सोडली बाणामधून तर संपूर्ण सृष्टीचा विनाश होऊन जाईल, प्रलय होईल सगळीकडे. सगळे देव घाबरले, हाहाकार माजला सगळीकडे आणि त्राहिमान त्राहिमान करत सगळे घाबरले. आता सगळ्या सृष्टीचा नाश होणार, परंतु या दोन्ही देवांचं युद्ध थांबवण्याची ताकद अखंड सृष्टीमध्ये फक्त देवादेव महादेवांच्याकडे आहे आणि हे सगळ्या देवांना माहीत आहे. म्हणून सगळे देव देवादेव महादेवांच्याकडे गेले, माफी मागू लागले. देवा, तुम्ही अखंड सृष्टी वाचवा, अखंड सृष्टीचा मालक, सगळ्या सृष्टीचं मूळ हे देवादेव महादेव आहेत. त्यांना काळजी होतीच. तुम्ही थांबा म्हणाले, घाबरू नका. आणि त्या ठिकाणी दोघांचं युद्ध होणार होतं, ही दोन्ही अस्त्र सुटणार त्याच क्षणी या दोघांच्या मध्ये एक खांब तयार झाला, स्तंभ तयार झाला, मोठा स्तंभ की वरती बघितलं तर त्याचा शेवट कळत नव्हता, मूळ तर खाली कळत नव्हतं. या ठिकाणी युद्ध थांबलं गेलं दोन्ही देवांचं. देवादेव विष्णुदेव म्हणाले की हे ब्रह्मदेवा, आता हा स्तंभ बाजूला झाल्याशिवाय, निघाल्याशिवाय आपल्याला तर युद्ध करता येत नाही. स्तंभाचे जे टोक आहे ते टोक कुठपर्यंत ते तुम्ही पाहावयास जा आणि खाली मूळ कुठे आहे ते मी पाहावयास जातो. आणि जे कोणी या स्तंभाचं मूळ आणि अंत जो पहिलं पाहिल तो सर्वश्रेष्ठ या पृथ्वीवर मानला जाईल आणि त्याची पूजा अर्चा केली जाईल. हे सगळं जे भांडण आहे ना, हे श्रेष्ठ कोण आहे याच्यासाठी हे भांडण चाललं होतं. अहो लगेच ब्रह्मदेव आपल्या हंसावरती बसले आणि त्या स्तंभाच्या टोकाच्या दिशेने वरती गेले आणि अखंड सृष्टीचा ज्यांना मालक म्हटलं जातं भगवान विष्णुदेव अतिशय शांत बघा, संयम त्यांच्याकडे होता आणि भगवान विष्णुदेव शुक अवतार त्या ठिकाणी घेतला आणि या स्तंभाच्या मुळाकडे गेले. स्वतः विष्णुदेव कितीतरी खाली गेले पण समजेच ना, स्तंभाचा शेवट हा त्यांना मिळतच नव्हता. इकडे वरती ब्रह्मदेव गेले होते आणि ब्रह्मदेव स्तंभाच्या दिशेने जाता जाता त्या ठिकाणी एक केतकीचे फूल पडले वरून. ते फूल होतं देवादेव महादेवांच्या डोक्यावर ठेवलेले फूल होते. ते फूल खाली पडले. ब्रह्मदेवाने पाहिले फूल तिथे, अहो लगेच थांबवलं त्या फुलाला. अखंड सृष्टीमध्ये सगळ्या जीवांची निर्मिती, फळ फूल झाडे सगळ्याची निर्मिती कोण करतं? ब्रह्मदेव लगेच केतकीच्या फुलाला थांबवलं. त्या फुलाला विचारलं की तू कुठून आलाय? केतकीच्या फुलाने सांगितले की मी देवादेव महादेवाच्या डोक्यावरून आलोय. डोक्यावर फूल होतं महादेवांच्या. त्या फुलाला विचारलं की या स्तंभाचा शेवट कुठे आहे? अहो त्या फुलाने सांगितले मी आता अर्ध्या स्तंभापर्यंत आलोय.
कितीतरी काळ गेला मला या फक्त अर्धाच स्तंभापर्यंत येण्यासाठी, त्यामुळे या स्तंभाचं टोक मला माहीत नाही, केतकीच्या फुलाने सांगितले. आणि विचार करा, या स्तंभाचं टोक कुठे असेल, परंतु हे सगळं ब्रह्मदेवानं निर्माण केले म्हणून ब्रह्मदेवाने दबाव टाकला केतकीच्या फुलावर. बघा, त्या फुलाला सांगितलं टोकावरून आलोय असं तू सांगायचं. आणि ब्रह्मदेव ह्या टोकापर्यंत आले होते, त्यांनी टोक पाहिलं, कुणी विचारलं तर तू असं सांग. या केतकीच्या फुलाने ते मान्य केलं. बघा, त्या ब्रह्मदेवाचे मान्य केले केतकीच्या फुलाने. आणि इतक्यातच क्षणातच देवादेव विष्णुदेव त्या स्तंभाच्या मुळाकडून आले, खालून शोधण्यासाठी गेले होते. बघा, ब्रह्मदेवाने विचारले, विष्णुदेव तुम्हाला स्तंभाचे मूळ सापडले का? त्या ठिकाणी विष्णुदेवाने सांगितले की मला मूळ सापडले नाही. खरे बोलले बघा विष्णुदेव त्या ठिकाणी, कारण ते विष्णुदेव आहेत, श्रेष्ठ आहेत, संयम आहे त्यांच्याकडे. ते खरे बोलले की मला या स्तंभाचं मूळ सापडलं नाही. विष्णुदेवांनी विचारलं की ब्रह्मदेवा तुम्हाला सापडलं का टोक? त्याच वेळेला ब्रह्मदेवाने सांगितले की मला टोक सापडले या स्तंभाचं. पुरावा काय विचारा, या केतकीच्या फूल केतकीच्या फूल त्या टोकावरती होतं. केतकीच्या फुलाने सुद्धा मान डोलवली. हा म्हटले म्हणजे की ब्रह्मदेव टोकापर्यंत आलते. हे ऐकून त्या ठिकाणी स्वतः ज्यांनी ही अखंड सृष्टी निर्माण केली, या सृष्टीचे मूळ स्वरूप देवादेव महादेव त्या ठिकाणी आले. आणि ब्रह्मदेव त्या ठिकाणी खोटं बोलल्यामुळे त्या ठिकाणी महादेवांना राग आला. पटकन ब्रह्मदेवाचं शिर हे महादेवांनी त्या ठिकाणी उडवले. ब्रह्मदेवांना बघा पहिली पाच शिर होती, चारच शिर आता त्या ठिकाणी आहेत. त्या ठिकाणी ब्रह्मदेवाला शाप दिला की हे ब्रह्मदेवा, तू खोटं बोलला म्हणून अखंड सृष्टीमध्ये तुझी कुठेही पूजा होणार नाही, पूजाच होणार नाही, कुठे मंदिर सुद्धा नसणार. ही सगळी घटना जी घडली ही लोभापायी घडली. बघा, मान मर्यादा पाहिजे म्हणून घडलं. बघा, कित्येक लोक समाजामध्ये असतात की मान मर्यादेसाठी भांडत असतात. मान मर्यादा ही भांडून कधी मिळत नाही, सत्याच्या पाठीमागे असते. म्हणून या ठिकाणी ब्रह्मदेवाला लोभापायी ब्रह्मदेवाची कुठेही पूजा होणार नाही असा शाप त्या ठिकाणी भगवान शिवशंकरांनी दिला. विचार करा, लक्ष देऊन ऐका. हे केतकीचं फुल आहे ते सुद्धा खोटं बोललं म्हणून या केतकीच्या फुलाला शाप दिला देवादेव महादेवांनी की हे केतकीच्या फुला, अरे मी तुला डोक्यावरती ठेवलं माझ्या पूजनासाठी, परंतु या ठिकाणी तो खोटं बोललास, तुला शाप देतो की केतकीला सांगितलं इथून पुढे अखंड या सृष्टीमधील सगळी फुलं मला चालतील पूजेसाठी, परंतु तुझं फुल मला चालणार नाही. आणि जर एखाद्या भक्ताने हे केतकीचं फूल जर वाहिलं तर त्याला पाप लागेल. या ठिकाणी या केतकीच्या फुलाला सुद्धा शाप दिला. हा जो स्तंभ आहे, स्तंभ म्हणजेच शिवलिंग आहे. पृथ्वीवरचं पहिलं शिवलिंग, अखंड या ब्रह्मांडामधलं पहिलं शिवलिंग आहे हे. तर लिंग म्हणजे प्रतीक, भगवान शिवशंकरांचं प्रतीक. या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये असे अनेक कीर्तनकार आहेत. उदाहरणार्थ कथाकार, शिवलिंगाचे स्वरूप वेगळ्या पद्धतीने सांगणारी लोकही आहेत, परंतु लिंग याचा अर्थ प्रतीक आहे. चुकीचा अर्थ लावू नका. लावणाऱ्यांनी लावला, परंतु त्यांना महापाप घडलं. जसं पुरावा की भगवान विष्णूचं स्वरूप म्हणजे शालिग्राम आहे. शिला, शालिग्राम म्हणजे दगड, हे भगवान विष्णू देवांचं प्रतीक आहे. तसेच शिवलिंग, लिंग म्हणजे भगवान शिवशंकरांचे प्रतीक आहे. आता महाराष्ट्रामध्ये अनेक शिवलिंग आहेत, अनेक मंदिरे आहेत, परंतु पहिले शिवलिंगाची निर्मिती झाली कुठे? तर ती जागा आहे चेन्नईमधले अरुणाचल, दक्षिण भारतातलं. त्या ठिकाणी पहिले रमण महर्षी राहत होते. त्या ठिकाणी घटना घडलेली आहे. म्हणजे हे शिवलिंग प्रथम त्या ठिकाणी तयार झाले. पहिली पूजा शिवलिंगाची झाली कधी ते सुद्धा पाहूया आपण. महाशिवरात्री म्हणजे पहिली पूजा झाली शिवलिंगाची या स्तंभाच्या ठिकाणी. ही सगळी घटना घडल्यानंतर देवादेव महादेवांनी विष्णुदेवांना सांगितले की अखंड सृष्टीमध्ये तुमचा जय जयकार होईल आणि तुमची पूजा होईल. विशेष म्हणजे भगवान शिवशंकरांनी सांगितलं की ज्या ज्या ठिकाणी माझं शिवलिंग आहे, ज्या ज्या ठिकाणी माझं तीर्थ आहे, त्या त्या ठिकाणी भगवान विष्णुदेव तुमची पूजा होईल बघा. आणि विष्णुदेवांनी सुद्धा सांगितले भगवान शिवशंकराला की हे भगवान शिवशंकर, तुम्ही आदिदेव आहेत. हे सगळे त्यांना सांगितले की ज्या ज्या ठिकाणी माझं स्वरूप असेल त्या त्या ठिकाणी तुमची पूजा होईल. म्हणजे भगवान शिवशंकरांची ज्या ठिकाणी स्थान आहे त्या ठिकाणी विष्णूंची सुद्धा पूजा होईल आणि ज्या ठिकाणी विष्णूंचे स्थान आहे त्या ठिकाणी भगवान शिवशंकरांची पूजा होईल. अनेक मोठी मोठी तीर्थ आहेत, त्या ठिकाणी आपण प्रत्यक्षात पहा, हे दोन्ही एका ठिकाणी आहेत. हरिहराची जोड आहे बघा. महाराष्ट्रामध्ये पंढरपूर आहे तीर्थ, साडेतीन कोटी तीर्थांचे फळ एकाच ठिकाणी मिळतं. त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण म्हणजेच पंढरीचा पांडुरंग आहेत, विटेवरती उभे आहेत आपल्या भक्तांसाठी. त्या ठिकाणी आपण जाऊन पहा, भगवंताच्या माथ्यावरती शिवलिंग आहे बघा, शिवशंकराला डोक्यावरती घेतले बघा. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी तीर्थ आहेत भगवान विष्णूंची त्या ठिकाणी शिवलिंग हे असतंच, शिवलिंगाची पूजा होती. आणि ज्या ज्या ठिकाणी शिवलिंग आहेत त्या ठिकाणी भगवान विष्णूंची पूजा होते बघा. अशी अनेक उदाहरणं देऊ शकतो. काशी ही महादेवाची नगरी, परंतु या महादेवाच्या नगरीमध्ये भगवान विष्णूंची पूजा ही होतेच त्या ठिकाणी. अशा प्रकारे हे प्रथम शिवलिंग तयार झालं आणि या प्रथम शिवलिंगाची पूजा महाशिवरात्री दिवशी झाली. तर ही सुंदर अशी शिवलिंगाची कथा ही जर आपल्याला आवडली असेल.
व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय अशी एक कमेंट नक्की द्या. तुमची एक कमेंट आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते आणि बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या स्थानावरून, कुठल्या शहरातून, कुठल्या गावातून पाहतात त्या स्थानाचे नाव देखील कमेंटमध्ये नमूद करा. धन्यवाद. ओम नमः शिवाय.